उमेदवार आपल्यासोबत आहे, ॲडव्होकेट तौसिफ शेख, तर त्यांच्याकडून जाणून घ्या भाई.
नमस्कार, जय भीम, अस्सलाम वालेकुम. हडपसर विधानसभेतून आझाद समाज पार्टी भीम आर्मीचा मी अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट तौसिफ शेख. माझ्या या लढाईमध्ये माझ्या माझं साथ देण्यासाठी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद रावण जे खासदार आहेत, ते स्वतः उद्या आमच्यासाठी इथं कोंढव्यामध्ये जाहीर सभा घेणार आहेत. तसेच आमची ताकद वाढवण्यासाठी आझाद समाज पार्टीचेच अधिकृत मुंबई वर्सोवाचे उमेदवार, ते स्वतः एक सेलिब्रिटी आहेत, ॲक्टर आहेत, प्रसिद्ध अभिनेता आहेत एजाज खान, ते सुद्धा उद्या येणार आहेत. तर या माध्यमाद्वारे माझी सर्वांना एक हात जोडून नम्र विनंती आहे की माझ्या या लढाईमध्ये जी आमची विचार आहे, ही विचारांची लढाई आहे. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र घडवण्यासाठी जे आम्ही प्रयत्न करत आहोत, हा आमच्या या लढाईमध्ये आम्ही मत कुणाला मागत नाही, फक्त आमचा जो विचार आहे तुम्ही ते ऐकण्यासाठी उद्या संध्याकाळी सायंकाळी पाचच्या आस जी आमची सभा आहे कोंढवा कोणार्क मॉलच्या समोर, तुम्ही त्या ठिकाणी येऊन आमचे विचार ऐका आणि तुम्ही तो निर्णय घ्या. धन्यवाद.